लोकनेते विधान परिषदेचे आमदार सुरेश धस यांच्या वाढदिवसानिमित्त आष्टी तालुक्यामध्ये दिवसभर विविध समाज उपयोगी कार्यक्रम होत आहेत. दौलावडगाव गटामध्ये गौतमी पाटील यांचा कार्यक्रम होत आहे. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी सभापती इथापे आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, काय सांगाल?
आमदार धससाहेबाच्या दरवर्षी नियोजन असतं आमचं, वेगवेगळे कार्यक्रम घेतो. ह्या वर्षी आम्ही महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या गौतमीताई पाटील यांचा कार्यक्रम ठेवला आहे. सर्व लाभ
दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम होत असतात, परंतु आमदार यांनी यावर्षी कुठलेही मोठ्या सत्कार सोहळे घेतले नाही आणि साध्या पद्धतीनेच हा सोहळा होत आहे. आणि तुम्ही पण एक लोकांना मेजवानी मिळावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला आहे, का काय सांगाल?
नाही, लोकांना म्हणजे व्यवस्थित कार्यक्रम आहे, बघण्यासारखा आहे, म्हणून आम्ही आयोजक केला आहे. सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा.
तुम्ही काय सांगाल?
बीड जिल्ह्याचे लोकनेते, महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त नेहमीच जिल्ह्यामध्ये कार्यक्रम होत असतात. अण्णांनी ह्यावेळेस काय सत्कार वगैरे काय घेतले नाही, पण आम्ही दौलावडगावमध्ये ह्या परिसरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम गौतमी ताईचा या ठिकाणी आम्ही घ्यायचा दादाच्या सभापती अशोक दादांच्या माध्यमातून. या या ठिकाणी बीड जिल्ह्यातून बी भरपूर लोक येणार आहेत. आम्हाला नगर जिल्हा जवळ असल्यामुळे नगर जिल्ह्यातून बी येणार आहेत, या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
काही गावकरी आहेत, त्यांना विचारू, काय सांगाल? प्रथमच तुमच्या गा- परिसरामध्ये हा कार्यक्रम होत आहे.
हा जो कार्यक्रम आहे तर हा कार्यक्रम एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून म्हणजे ठेवण्यात आलेला आहे आणि गौतमी गौतमीताई पाटील ह्या महाराष्ट्राच्या खूप प्रसिद्ध अशा एक अभिनेत्रीपैकी एक आहेत. तरी गेल्या वर्षी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला होता आणि असेच वेगवेगळे कार्यक्रम बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये ठेवले गेलेले आहेत. परंतु दौलावडगाव गटामध्ये माननीय सभापती अशोकदादा इथापे यांच्या आयोजकामधून व नियोजनामधून हा कार्यक्रम
इथल्या परिसरातील नागरिकांसाठी ठेवला होता. कॅमेरामन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.